एक लग्न प्रेमकहाणी भाग 70. उद्या परीचं बारसं होतं, त्यामुळे घरात बरेच पाहुणे मंडळी आधीच आलेले होते. जय आणि अंजलीसुद्धा देशमुख मेन्शनमध्ये आलेले होते. सगळेजण हॉलमध्ये एकत्रित रात्री गप्पा मारत बसलेले होते. परीसुद्धा झोपलेली नव्हती. कदाचित तीसुद्धा तिच्याच बारशासाठी एक्सायटेड होती, म्हणून तीसुद्धा अजूनही जागी होती. अवनी परीला घेऊन खालीच आलेली होती. सिद्धार्थच्या हातामध्ये परी खेळत होती, तर सिद्धार्थ तिच्यासोबत खेळत खेळतच सगळ्यांशी गप्पा मारत होता. अवनी, बाळाचं नाव काय ठेवलेले आहे? बाळाचे नाव त्यांची आत्या ठेवते ना, म्हणजेच दिशा आणि निशा या दोघीजणी परीच्या आत्या आहेत ना. मग दिशा निशा, तुम्ही बाळाचे काही नाव ठरवलेले आहे की नाही? शेवटी परीचं नाव ठेवायचा तुमचाच मान आहे, अंजली बोलते. कारण अंजलीला हे माहिती नव्हतं की सिद्धार्थने याबद्दल कोणालाच सांगितलं नाही. अगदी बारशाचं डेकोरेशन ते परीचं नाव हे सगळं काही फक्त सिद्धार्थच बघणार होता. सिद्धार्थच हे सगळं काही प्लॅनिंग करणार होता. अंजली, एवढं कुठे आमचं नशीब आहे गं की बाळाचे नाव आम्हीच ठेवायचे, आम्हीच ठरवायचे. आत्या म्हणून फक्त आमचा मान आहे बघ नावाला. बाळाचे नाव तर तिचा डॅड ठेवणार आहे ना, दिशा नाक मुरडत बोलते. काय असं काय झालेले आहे? अंजली कन्फ्यूज होत विचारते. काही नाही, मी सांगतो, नाहीतर उगीचच या सगळ्याजणी मिळून एकाचं दोन करून सांगतील, सिद्धार्थ बोलतो. खरं तर मी सगळं काही परीच्या बारशाचं प्लॅनिंग केलेलं आहे. बारसं कुठे असणार आहे, कसं असणार आहे, सगळं काही मीच ठरवलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी ते एक सरप्राईज आहे. अगदी बाळाचं नावसुद्धा मीच ठरवलेलं आहे. वाव, सो नाईस, अंजली बोलते. नाईस काय आहे यामध्ये? अगं घरातल्या माणसांना काही कल्पना असायला हवी ना. आयत्यावेळी काहीतरी घोळ झाला तर मग काय करायचं? अवनी बोलते. अगं अवनी, मला तर वाटतं तुम्ही सगळ्यांनी उलट खुश असायला हवं, कारण सिद्धार्थ सरांनी खूप छान प्लॅनिंग केलेले असणार. म्हणजे प्लॅनिंग तसं असणार आहे, कारण सिद्धार्थ सरांचं प्लॅनिंग तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल आणि ते तुम्हाला छान सरप्राईज देतच आहेत आणि सरप्राईज कोणाला घ्यायला आवडत नाहीत, त्यामुळे तुम्हीसुद्धा एक्सायटेड राहा ना. अगं अंजू, पण ही सरप्राईज देण्यासारखी गोष्ट आहे का गं? हे एक फॅमिली फंक्शन आहे. फॅमिली फंक्शन कसं असणार, काय असणार हे फॅमिलीमधल्या मेंबर्सलाच माहिती नाही, मग हे कसलं फॅमिली फंक्शन झालं? याबद्दल फक्त यांनाच माहिती आहे, आम्हाला काहीच माहिती नाही.
अगं हीच तर मज्जा असते ना. सिद्धार्थ सर सगळं काही खूप आवडीने करतात, पण काही माणसं असतात ज्यांना कोणत्याच गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. अंजली जयकडे बघून बोलत होती. तिचा हा सगळा काही इशारा जयला उद्देशूनच होता. बास हं, तू कोणाला टोमणे मारत आहेस ना, मला चांगलंच समजते. तुला काय वाटते, मला कोणत्याच गोष्टीत इंटरेस्ट नसतो का? जय अंजलीकडे बघून बोलतो. तेच अंजली बोलते, हो मी बोलते ते अगदी करेक्टच आहे, कारण तू मला प्रपोज केल्यापासून कधी कोणत्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट दाखवलेला आहेस का? प्रत्येक वेळी काम आणि काम, कधी बाहेर फिरायलासुद्धा घेऊन जात नाहीस किंवा कधी कोणतं सरप्राईजसुद्धा देत नाहीस. प्रत्येक वेळी तुझ्या त्या कामामध्येच तू बिझी असतोस. तुला अशा गोष्टी कधी सुचतात का? तेच अंजली आणि जयचं हे बोलणं ऐकून सगळेजण हसू लागतात. अंजली, इतकं कशाला नाराज होतेस? तू लग्न झाले की तो सगळं काही करेल बरं का. आमचा सिद्धार्थसुद्धा लग्नाआधी कुठे असं काही करत होता, पण लग्न झाल्यानंतर बघ काय जादू झालेली आहे त्याच्यामध्ये काय माहिती. आणि आता आम्हाला एकावरती एक फक्त तो धक्के देत असतो, वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. इतका तो चेंज होईल असं आम्हाला अजिबात वाटलं नव्हतं बरं का, पण हा चेंज चांगलाच आहे, सिद्धार्थची मॉम बोलते. बरं ते सगळं काही जाऊ दे, मी काय सांगतोय ते आता सगळेजण तुम्ही नीट ऐकून घ्या. उद्या तुम्ही सगळेजण ठीक 10 वाजता आवरून तयार राहा. 10 वाजता आपल्याला इथून निघायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुमच्यासोबत नसणार आहे, पण ड्रायव्हर तुम्हाला योग्य त्या ठिकाणी घेऊन येईलच. आणि पाहुण्यांची काळजी तुम्ही अजिबात करू नका, पाहुणेसुद्धा योग्य त्या ठिकाणी बरोबर पोहोचतीलच. तुम्ही फक्त छान तयार राहा आणि गाडीमध्ये बसा. फक्त इतकंच तुम्हाला करायचं आहे, बाकी तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. त्या इन्स्ट्रक्शन फॉलो करा, सिद्धार्थ बोलतो. वाव, मी तर खूप आता एक्सायटेड झालेली आहे. भाईने नक्की काय प्लॅनिंग केलेले आहे ना ते आता मला बघायचंच आहे, दिशा बोलते. हो, इतकं सिद्धार्थ बोलत आहे तर मलासुद्धा बघायचं आहे याने नक्की काय प्लॅनिंग केलेलं आहे, सिद्धार्थची मॉमसुद्धा बोलते. घरातले सगळेजण सिद्धार्थचं हे सरप्राईज बघण्यासाठी खूपच एक्सायटेड झालेले होते आणि थोडंसं त्यांना वाईट वाटतसुद्धा होतं की सिद्धार्थने जे काही केलं आहे त्यामध्ये काही कमीसुद्धा पडू नये, सगळं काही नीट होऊ दे आणि माझ्या प्रिन्सेसलासुद्धा छान तयार करा, सिद्धार्थ परत पुढे बोलतो. अरे हो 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 रे सिद्धार्थ, तिचंच बारसं आहे, मग तिला छान तर तयार करायलाच हवं ना, सिद्धार्थची मॉम हसत बोलते. असेच बराच वेळ हॉलमध्ये सगळेजण गप्पा मारत बसलेले होते. इकडे परी खेळतच सगळ्यांचं जणू बोलणंच ऐकत होती. अधेमध्ये रडायची तर अधेमध्ये हसायची. आता बराच वेळ झालेला होता. रात्रीचे 11 वाजून गेलेले होते. अजूनही परी जागीच होती.
अवनी, परी अजून कशी काय जागी आहे? तिला जाऊन झोपव. उद्या दिवसभर तिलासुद्धा जागं राहावं लागणार आहे. त्या सगळ्या गोंधळामध्ये तिला झोपायलासुद्धा मिळणार नाही. उगीच तिची दगदग होईल. तिची नीट झोप पूर्ण होऊ दे. त्यामुळे तू तिला रूममध्ये घेऊन जा आणि तिला झोपव, नाहीतर उद्या रडत बसेल. आजी बोलतात. हो आजी, अवनी बोलते आणि परीला हातामध्ये घेते. परीसुद्धा लगेचच हातवरती करून अवनीच्या हातामध्ये येते, कारण बराच वेळ परीला सिद्धार्थनेच घेतलेले होते. परीला तिच्या आईचीसुद्धा ओढ होती बरं का. जास्त वेळासाठी अवनीपासून ती लांब राहिली तर तीसुद्धा रडायची. त्यामुळे परी पटकन अवनीच्या जवळ जाते. अवनी परीला घेते आणि रूममध्ये निघून जाते. इकडे आता बायको आणि स्वतःची मुलगी रूममध्ये गेलेली आहे. मग आता सिद्धार्थ साहेबांनासुद्धा कसं खाली गप्प निवांतपणे हॉलमध्ये बसवेल. तो सुद्धा लगेचच अवनीच्या पाठीमागे जातो. बघा, यांना तर काहीच काम नाही, नेहमी बायकोचा पदर पकडूनच असतात. सिद्धार्थला असं उठताना बघून आजी बोलतात. आजींचे बोलणे ऐकून सगळेजणच हसू लागतात. बरं चला, आता तुम्हीसुद्धा सगळेजण झोपायला जावा. उद्या काय मोठा धक्का बसणार आहे काय माहिती, त्यामुळे तुम्ही तर आधी झोपून घ्या. चला बरं पटकन सगळ्यांनी रूममध्ये जावा, आराम करा आणि उद्या लवकर उठून आवरायला घ्या. वेळेवरती तिथे जायला हवं. सिद्धार्थने 10चं टायमिंग दिलेलं आहे. आजी मस्करीमध्ये बोलतात. सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपायला जातात. सिद्धार्थ आणि अवनी दोघेही रूममध्ये जातात. अवनी बेडवरती बसून थोडंसं परूला दूध पाजते. दूध पिल्या पिल्या परी लगेचच झोपी जाते. अवनी परीला पाळण्यामध्ये छान तिला नीट झोपवते आणि तीसुद्धा बेडवरती येते. सिद्धार्थ मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. अवनी बेडवरती जाऊन सिद्धार्थाचा मोबाईल हातातून काढून घेते आणि तो मोबाईल बाजूला ठेवते. काय झालं अवनी, मी महत्त्वाचं काम करत आहे ना, इकडे दे बरं माझा मोबाईल. अजिबात मी तुम्हाला तुमचा मोबाईल देणार नाही. दिवसभर तुम्ही परीसोबत खेळत असता, माझ्यासोबत तुम्ही टाईम तरी घालवत ना. अच्छा, म्हणजे आता तुझं काय म्हणणं आहे, मी माझ्या बायकोसोबत खेळावं? तुझी परमिशन असेल तर मी खेळायला सुरुवात करू का? अवनी सिद्धार्थाच्या हातावरती हात मारत बोलते. अहो तुम्ही पण ना उगीच ना नको तो अर्थ काढत असता. मला तसे नव्हते म्हणायचे. कधीतरी आता बायकोसाठी सुद्धा वेळ द्या ना. आधी तुमचं या बायकोशिवाय अजिबात पान हलत नव्हतं आणि आता तुमच्या मुलीशिवाय तुमचं पान हलत नाही. सारखं प्रत्येक वेळी तुम्ही परीला घेऊन बसलेला असता. ठीक आहे घ्या, तेवढं माझं काम हलकंसुद्धा होतं, पण कधीतरी बायकोलासुद्धा प्रेमाने जवळ घेत जावा. हो गं माझी लाडाची बायको, किती रागावते तिच्या नवऱ्यावरती. मला तर वाटतं माझी लहान मुलगी तूच आहेस आणि परी तर समजूतदार आहे, अजिबात ती अशी नखरे करत नाही.
हो का? तिचे नखरे तुम्ही मला नका सांगू. तुम्ही ज्यावेळी ऑफिसला गेलेले असता ना तेव्हा ती खूप नखरे करत असते. जसं मला तुमच्याशिवाय करमत नाही ना, तसं तिलासुद्धा ना अजिबात तुमच्याशिवाय करमत नाही. तुम्ही जरा जरी तिच्या डोळ्यासमोर दिसला नाही तर इथे बेडरूममध्ये लावलेले फोटोज ती बघत असते. तिला फोटोजमध्ये सुद्धा तुम्ही दिसत असता. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ हसू लागतो. त्याला खरंच खूप हसू येत होतं. परीचा त्याला खूपच लळा लागलेला होता. इतकीशी लहान पोर होती ती, पण न बोलून खूप लळा लावत होती, खूप आपलंसं करत होती. तिच्यामुळे सिद्धार्थचा सगळा काही दिवसाचा कंटाळा असा निघून जात होता. परीच्या येण्यामुळे सिद्धार्थसुद्धा खूप खुश होता आणि सिद्धार्थ आणि परीला इतकं खुश असलेलं बघून अवनीसुद्धा खूपच खुश होती. तिला तिचं कुटुंब हवं तसं मिळालेलं होतं. अवनी सिद्धार्थला मिठी मारते आणि बोलते, अहो ऐका ना, मी काय म्हणते. हो बायको, बोल ना, काय म्हणतेस तू? सिद्धार्थसुद्धा अवनीच्या केसांवरून प्रेमाने हात फिरत बोलतो, अहो तुम्ही माझ्यावरती किती प्रेम करता? अवनी, हा काय प्रश्न झाला का? प्रेम मोजता येतं का? मी तुझ्यावरती खूप म्हणजे खूप प्रेम करतो, अगदी स्वतःपेक्षा जास्त. म्हणजे नक्की किती? म्हणजे तसं नाही सांगता येणार, पण खरंच स्वतःपेक्षा जास्त करतो. तुला काही झालं तर मला नाही सहन होणार. अच्छा, मग समजा मी अशी एखादी गोष्ट तुम्हाला मागितली तर ती तुम्ही मला लगेच द्याल का? बायको, हा काही प्रश्न झाला का? तू फक्त मागून तरी बघ, एका सेकंदात तुला ती गोष्ट मिळालेली असेल. खरंच? हो, मागून तरी बघ. बघा हं. हो ग बायको, तू आधी मागून तरी बघ ना. ठीक आहे, मग मला सांगा तुम्ही उद्याचं काय प्लॅनिंग केलेलं आहे? मला तरी सांगा ना. बाकी घरच्यांना नाही सांगितले तरी चालेल, पण तुम्ही मला सांगू शकता. त्यांच्यासाठी तुम्ही हे सरप्राईज ठेवू शकता, पण मला तुम्ही नक्की सांगू शकता. आपण एक काम करूया, आपण दोघेजण मिळून ना घरच्यांना हे सरप्राईज देऊया. त्यामुळे कुठे बारसा आहे, काय आहे आणि आपल्या परूचं नाव काय ठेवायचं आहे ते मला सांगा ना. बायको, तुझी ही ट्रिक ना माझ्यावरती अजिबात कामी पडणार नाही बरं का. त्यामुळे तुझी ही ट्रिक माझ्यावरती अजिबात चालवू नकोस. काहीही झालं तरी मी तुला अजिबात काहीही सांगणार नाही. जसे घरच्यांसाठी हे एक सरप्राईज आहे ना, तसं तुझ्यासाठी सुद्धा हे एक सरप्राईजच राहील. आणि तुझ्यासाठी आणखीन एक स्पेशल वेगळं असं सरप्राईजसुद्धा आहे. आणखीन माझ्यासाठी वेगळं सरप्राईज? कसलं सरप्राईज? बायको, ते सरप्राईज आहे. तुला सरप्राईज या शब्दाचा अर्थ समजतो ना? मग कशाला सारखं सारखं विचारतेस? अहो तुम्ही जावा तिकडं, मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही. सारखं तुम्ही कसं करत असता, एकसुद्धा मला गोष्ट तुम्ही सांगत नाही. मला खरंच आता खूप एक्सायटेड वाटत आहे. खरंच काय असेल सरप्राईज?
बायको, त्यासाठी फक्त काही तास तू वाट बघ, नंतर तुला समजणारच आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता ना मी तुम्हाला काही विचारणारच नाही. Okay, good girl. Siddharth अवनीला घट्ट मिठी मारत बोलतो. दोघे अशा गप्पा मारत बसतात. आता रात्रीचे 12 वाजून गेलेले होते. सिद्धार्थचे लक्ष घड्याळामध्ये जाते तर खूप बराच उशीर झालेला होता. उद्या अवनीची सुद्धा जास्तच दगदग होणार होती हे सिद्धार्थला सुद्धा माहिती होतं. त्यामुळे सिद्धार्थ अवनीकडे बघतो आणि बोलतो, बायको बास झाल्या आता आपल्या गप्पा, चल बरं झोप बरं. नाही हो, मला झोपच येत नाही. बायको, सरप्राईजच इतकं काही डोक्यात खूळ घेऊन बसू नकोस, त्यामुळे झोपसुद्धा तुझी उडून गेलेली आहे. झोप नाही तर मी काहीतरी करेन हं, मग रात्रभर तुला झोपायला मिळणार नाही. सिद्धार्थ मुद्दामच अवनीची मस्करी करत बोलतो. तेच सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी बोलते, नाही नाही, नको नको, मी झोपते. अवनी घाबरत पटकन ब्लँकेट तोंडावरती घेते. तिचं हे वागणं बघून सिद्धार्थ हसू लागतो आणि तो सुद्धा तिच्या ब्लँकेट ओढून तो सुद्धा तिच्या ब्लँकेटमध्ये शिरतो आणि तिला घट्ट मिठी मारून झोपतो. सकाळ होते. सकाळी अवनीला 7च्या दरम्यान जाग येते. अवनी बाजूला बघते तर सिद्धार्थ बाजूला नव्हता. तिला वाटते की सिद्धार्थ उठून वॉशरूममध्ये गेला असेल किंवा जिमला गेला असेल. ती उठून एकदा पाळण्याजवळ येते आणि परीला बघते. परी अजूनही शांतपणे झोपलेली होती. नशीब मॅडम अजूनही झोपलेले आहेत, तोपर्यंत मी माझं पटापट आवरून घेते. अवनी बडबड करत रूममधला पसारा आवरू लागते. पसारा आवरताना तिचे टेबलवरती लक्ष जाते. टेबलवरती एक तिला चिठ्ठी सापडते. अवनी ती चिठ्ठी हातामध्ये घेते आणि ओपन करून ती वाचू लागते. My dear बायको, गुड मॉर्निंग. आता म्हणशील ना हे काय आता नवीन, पण सरप्राईजसाठीची वेळ सुरू झालेली आहे. आता पटकन तू तुझं आणि माझ्या गोड मुलीचं आवर. तुमच्यासाठी एक गाडी येईल, त्या गाडीमध्ये बसा आणि लवकरात लवकर इथे पोचा. माझी वाट बघू नकोस, मी जिथे असायचं आहे तिथे आहे. तू फक्त छान तयार होऊन ये आणि माझ्या परीला रडू देऊ नकोस बरं का. Bye, take care. सिद्धार्थने ती लिहिलेली चिठ्ठी वाचून अवनीच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले होते. ती पटकन तिचा मोबाईल काढते आणि सिद्धार्थला कॉल करते, पण सिद्धार्थचा कॉल तर लागत नव्हता. लगेच तिला सिद्धार्थचा मेसेज येतो, my dear बायको, थोडासा वेट कर ना, सगळं काही तुला समजेल. चल बरं पटकन आवर. छी बाबा. अवनी बडबड करत तिचा मोबाईल बाजूला ठेवते आणि तिचं आवरू लागते. इकडे घरातील सगळेजणसुद्धा त्यांचं त्यांचं आवरण्यामध्ये खूप बिझी होते. सिद्धार्थने पार्लरवालीला बोलवलेले होते, त्यामुळे पार्लरवाली सगळ्यांना छान आवरत होती. परी अजून झोपलेली होती हे बघून अवनी पटकन तिचं आवरते. थोड्या वेळाने परीला जाग येते. नंतर दिशा आणि निशा, अवनी तिघीही मिळून परीचं आवरतात आणि सगळ्याजणीसुद्धा खूप छान पद्धतीनं तयार होतात.
सगळ्याजणी खूप छान पद्धतीने तयार झालेल्या होत्या. अवनीने काठापदराची साडी नेसलेली होती. तिने ब्राह्मणी कासोटा नेसलेला होता. केसांचा अंबाडा घातलेला होता. त्याच्या बाजूने छान मोगऱ्यांचा गजरा माळलेला होता. नाकात नथ घातलेली होती. कपाळी चंद्रकोर होती. परीला सुद्धा छान पिवळ्या कलरचा ड्रेस घातलेला होता. त्याच पद्धतीने घरातल्या सगळ्या जणी तयार झालेल्या होत्या. आज घरातल्या सगळ्या जणींनीच ब्राह्मणी कासोटा नेसलेला होता. एक प्रकारचा पेशवाई लुक टाईप सगळ्यांनी केलेला होता. त्याचप्रमाणे सगळ्यांनी लुक केलेला होता. सगळ्याजणी खूप छान दिसत होत्या. परीला घेऊन सगळेजण खाली हॉलमध्ये जमा होतात. चला, झाली का तयारी? पटकन चला, मुहूर्ताची वेळ व्हायला नको. सगळं काही मुहूर्तामध्ये व्हायला हवं बरं का. सगळ्या काही गोष्टी मुहूर्तामध्ये झालेल्या चांगल्या असतात. आजी सगळ्यांना बाहेर बोलवत बोलतात. हो, पण सिद्धार्थ कुठे राहिला? सिद्धार्थची मॉम बोलते. आई, हे तर कधीच गेलेले आहेत. त्यांनी मला मेसेज केला आहे की ड्रायव्हर आपल्याला त्या ठिकाणी सोडेल, आपण फक्त तिथे जायचं आहे. हा सिद्धार्थ ना नक्की याच्या डोक्यामध्ये हा काय घेऊन बसलेला आहे काय माहिती. आजी बोलतात. बरं चला, आता आपल्याला उशीर व्हायला नको. सगळेजण घरातून बाहेर पडतात आणि गाडीमध्ये बसतात. जय, अंजली, दिशा, निशा, अवनी आणि परी एका गाडीमध्ये होते, तर बाकीचे सगळे मंडळी दुसऱ्या गाडीमध्ये होते. बऱ्याच वेळानंतर सगळेजण त्या ठिकाणी पोहोचतात. ते सगळेजण गाडीमधून बाहेर उतरतात आणि समोरचा नजारा बघून ते सगळेजणच खूपच आश्चर्यचकित होतात. सिद्धार्थने खूप छान पद्धतीने तिथे डेकोरेशन केलेले होते. बाहेर खूप मोठी रांगोळी काढलेली होती. सगळेजण डोळे मोठे करून आश्चर्याने सगळं काही डेकोरेशन बघत होते. अवनीच्या हातातून निशा बाळाला स्वतःच्या हातामध्ये घेते, कारण अवनीला नीट चालता येत नव्हते. सगळेजण पुढे पुढे जातात तसे सगळ्यांच्या अंगावरती गुलाबाच्या पाकळ्या पडत होत्या. पुढे गेल्यानंतर अवनी बाळाला हातामध्ये घेते. तेवढ्यात तिथे एक बाई येते आणि बाळाचे आणि अवनीचे दोघींचेही नजर काढून छान औक्षण करते. त्या दोघींचीही ती छोट्याशा चपातीच्या तुकड्याने नजरसुद्धा काढते आणि आतमध्ये यायला सांगते. आतमध्ये येतानासुद्धा सगळ्यांच्या अंगावरती गुलाबाच्या पाकळ्या पडत होत्या. सगळ्यांची जल्लोषाने स्वागत होत होते. अवनी आणि घरचे सगळेजण भान हरपून सगळं काही डेकोरेशन बघत होते. अजूनही गुलाबाच्या पाकळ्या अंगावरती पडतच होत्या. घरातले सगळेजण आतमध्ये जातात. आतमध्ये जाताच परत एक दुसरी बाई येते आणि बाळाचे पाय नीट दुधाने धुते आणि छान पुसून काढते. अगदी वेगळ्या पद्धतीने त्यांचं हे स्वागत झालेलं होतं. परीला तर आपल्या काही समजत नव्हतं. ती फक्त वरती बघत होती. तिला सगळं काही वेगळंच दिसत होतं. सगळे पाहुणे आधीच जमलेले होते. सगळेजण कौतुकाने हा सोहळा बघत होते. सिद्धार्थने खूप छान पद्धतीने इथलं डेकोरेशन केलेलं होतं. सगळीकडे वेगवेगळ्या कलरची फुलांनी माळा लावलेल्या होत्या.
समोर मोठं स्टेज होतं. स्टेजवरती एका बाजूला एक मोठा पाळणा होता आणि बाजूला परीचे आणि परीसोबत घरच्या सगळ्यांचे छोटे छोटे फोटोज लावलेले होते. पाळणासुद्धा खूप छान पद्धतीने फुलांनी सजवलेला होता. तसेच स्टेजच्या समोरसुद्धा परीचे मोठे मोठे पोस्टर्स लावलेले होते. काही फोटोजवर लिहिलेले होते, आज माझे नाव काय आहे, आज मला नाव भेटणार. हे सगळं खूप छान पद्धतीने सजवलेलं होतं. अरे वा, भाईने खूपच मस्त डेकोरेशन केलेलं आहे, निशा बोलते. हो, आपण इतकं घाबरत होतो पण खरंच सिद्धार्थने खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आजी, सिद्धार्थची मॉम या सगळ्यांना बघून पाहुणेसुद्धा त्यांच्या भेटी घेण्यासाठी त्यांच्याजवळ येत होते. ते सुद्धा या सगळ्या काही डेकोरेशनचं, परूचं कौतुक करत होते. ते सुद्धा हे सगळं काही पहिल्यांदाच बघत होते. खूप वेगळ्या पद्धतीने सिद्धार्थने हे सगळं काही केलेलं होतं. काही जण पाहुण्यांसोबत बोलत होते तर काही जण डेकोरेशन बघण्यामध्ये बिझी झालेले होते. तेवढ्यात अवनी निशाला बोलते, निशा, हे कुठे आहेत? आपण डेकोरेशन वगैरे सगळं काही बघितलं पण अजून हे का कुठे आपल्याला दिसले नाहीत? कुठे गेले हे? हे इथे नाहीत का? अगं वहिनी, इतकी काय घाई आहे तुला तुझ्या नवऱ्याला बघायची? दिशा मुद्दामच अवनीची मस्करी करत बोलते. तेच अवनीला अजून इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात त्या हॉलमध्ये सगळीकडे अंधार पसरतो आणि स्टेजवरती बरोबरमध्ये एक फोकस पडतो. सगळेजण ज्या दिशेला फोकस पडलेला होता त्या दिशेला बघू लागतात. तर समोर सिद्धार्थ हातामध्ये माईक घेऊन उभा होता. सिद्धार्थला समोर स्टेजवरती बघून सगळेजण खूपच खुश झालेले होते. सिद्धार्थसुद्धा खूप छान दिसत होता. त्याने सुद्धा शेरवानी घातलेली होती, जेलने सेट केलेले केस, तो अगदी खूप हँडसम राजबिंडा दिसत होता. अवनी त्याच्याकडे बघतच राहते. इकडे परीसुद्धा सिद्धार्थचा इतका मोठा आवाज ऐकून इकडे तिकडे बघत होती. गुड आफ्टरनून गायज, सिद्धार्थ बोलतो. सगळेजण सिद्धार्थला रिस्पॉन्स देत मोठ्याने गुड आफ्टरनून बोलतात. काय मग, कसं वाटलं सरप्राईज? सिद्धार्थ बोलतो आणि घरच्या सगळ्यांकडे बघू लागतो. सिद्धार्थच्या घरातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल होती. सिद्धार्थ चेहऱ्यावरती स्माईल आणत सिद्धार्थकडे बघत होते. आजी डोंट वरी, तू बोलली आहेस ना तसं सगळं काही मुहूर्तावरती होईल, सिद्धार्थ हसत बोलतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून आजीसुद्धा हसू लागतात. सिद्धार्थ माईक एका बाजूच्या व्यक्तीला देतो आणि तो खाली येतो. सिद्धार्थला जवळ आलेले बघून आता परी मात्र अवनीच्या हातामध्ये होती, ती मात्र आता हात पाय हलवत होती. तिला सिद्धार्थकडे कदाचित जायचं होतं म्हणून ती जास्तच आता हालचाल करत होती.
सिद्धार्थ अवनीच्या जवळ येतो तशी परी तिचा हात सिद्धार्थच्या दिशेने घेऊ लागते. जसं की तिला म्हणायचं होतं, डॅड सकाळपासून तू मला दिसला नाहीस, मी सुद्धा तुला सकाळपासून बघितलं नाही, सकाळपासून तू मला घेतलंसुद्धा नाहीस, आता मात्र तू मला घे. त्याच्याकडे सिद्धार्थ लगेचच परीला हातामध्ये घेतो. तशी परी जोरजोरात हसू लागते. सिद्धार्थ तिच्या चेहऱ्यावरती ओठ फिरवत होता तशी परी जास्तच हसत होती. या दोघांचं बॉन्डिंग सगळेजण पाहुणे मंडळीसुद्धा बघत होते. मोठमोठे बिझनेसमॅनसुद्धा तिथे आलेले होते. त्यांनासुद्धा या दोघांचा बॉन्डिंग बघून खूप वेगळं वाटत होतं. कारण ऑफिसमध्ये किंवा बाहेर असलेला सिद्धार्थ आणि आता परीसोबत असलेला सिद्धार्थ या दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. खूप मोठे साम्य होते. आत्ताचा सिद्धार्थ खूपच वेगळा त्यांना दिसत होता. तेच इकडे फोटोग्राफर सगळे काही मुवमेंट्स अगदी छान पद्धतीने त्याच्या कॅमेरामध्ये कॅप्चर करत होता. माझी लाडाची माझी लाडूबाई किती हसते, आता पाहिले ना डॅडला, आता खुश ना? सिद्धार्थ परीशी बोलत होता आणि ती फक्त सिद्धार्थच्या गालाला हात लावण्याचा प्रयत्न करत हसत होती. हां, तिला कदाचित बोलणं समजत नव्हतं, पण सिद्धार्थचं समोर असणं, त्याचा सहवास, त्याचा तो स्पर्श हे मात्र तिला नक्कीच जाणवत होतं. हे मात्र ती अगदी चांगल्या पद्धतीने ओळखू शकत होती. आता तुमचा बाप लेकीचं भेटून झालं असेल तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया का? आजी बोलतात. तसे सगळेजण हसू लागतात. सिद्धार्थ परीला घेऊन स्टेजवरती येतो. सिद्धार्थच्या पाठीमागे घरातले सगळेजणच स्टेजवरती येतात. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. बाकी तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की या कथेचा आता पुढचा एकच भाग प्रकाशित होईल आणि ही कथा तुमचा निरोप घेणार आहे. आता काही जणांना वाटेल की नाही, आणखीन स्टोरी पुढे वाढवा, पण खरंच तुम्हीसुद्धा समजून घ्या, स्टोरी पुढे वाढवायला हवं तितकं मी वाढवू शकते, ते काही माझ्यासाठी अवघड नाही. पण त्या स्टोरीमध्ये तेवढं गुंतून राहणंसुद्धा गरजेचं असतं आणि वाचकांसाठी उगीच स्टोरी वाढवत जाणं हे मला काही बरोबर वाटत नाही. प्रत्येक कथेची एक सुरुवात आणि एक शेवट असतो. योग्य त्यावेळी ती कथा संपवणंसुद्धा गरजेचं असतं, नाहीतर परत वाचकांना ते ऐकायला वाचायला पुढे इंटरेस्ट राहत नाही. त्यामुळे योग्य त्या ठिकाणीच मी स्टोरी संपवत असते. त्यामुळे प्लीज निगेटिव्ह कमेंट न करता आपल्या स्टोरीला असंच भरभरून प्रेम करत राहा. जसं प्रेम हे मी कथा योग्य त्यावेळी संपवली तशी ही कथासुद्धा मी योग्य त्यावेळी संपवत आहे. त्याचबरोबर दुसरी एक नवीन कथासुद्धा मी तुमच्या भेटीला आणलेली आहे. तीसुद्धा अशीच मस्तपैकी रोमॅन्टिक सस्पेन्सने भरलेली खूपच छान आहे, जी तुम्हाला ऐकायला वाचायला खूप आवडेल. त्यामुळे त्या कथेलासुद्धा नक्की सपोर्ट करा. बाकी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि भरपूर कमेंट्स करत राहा. Bye, take care.